नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
विसरू नको तुझी ती माय माऊली, विसरू नको तुझी ती माय माऊली. आई बापान र तुला दुनिया दावली, आई बापान र तुला दुनिया दावली. विसरू नको तुझी ती माय माऊली, विसरू नको तुझी ती माय माऊली. आई बापान र तुला दुनिया दावली, आई बापान र तुला दुनिया दावली, आई बापान र तुला दुनिया दावली. दिवसा राती जवा तू रडता राहीना, झोपायाला झोळीचा केला र पाळणा. दोन्ही हाताचा करून खेळणा, राहू दे थोडी तरी याची जाणीवना. तुझ्यासाठी केली उन्हाची सावली, तुझ्यासाठी केली उन्हाची सावली. आई बापान र तुला दुनिया दावली, आई बापान र तुला दुनिया दावली. विसरू नको तुझी ती माय माऊली, विसरू नको तुझी ती माय माऊली. आई बापान र तुला दुनिया दावली, आई बापान र तुला दुनिया दावली, आई बापान र तुला दुनिया दावली. दुधाचे एक एक पाजल र घोट, खाऊ पिऊ घालून केलं तुला मोठ. मोठा झाल्यावर फिरवू नको पाठ, चिमटा देऊन पोटाला शिकविला शाळा पाठ. उन्हातानामधी दोघ राब राबली, उन्हातानामधी दोघ राब राबली. आई बापान र तुला दुनिया दावली, आई बापान र तुला दुनिया दावली, आई बापान र तुला दुनिया दावली. विसरू नको तुझी ती माय माऊली, विसरू नको तुझी ती माय माऊली. आई बापान र तुला दुनिया दावली, आई बापान र तुला दुनिया दावली, आई बापान र तुला दुनिया दावली. त्यांच्या पुण्याईन तू झाला साहेब, चार माणसात तुझा वाढला रुबाब. उलट बोलून देऊ नको त्यांना जवाब, सुख आल्यावर नको होऊ कसाब.
आई बापा पुढं शून्य पैका पावली, आई बापा पुढं शून्य पैका पावली. आई बापा नर तुला दुनिया दावली, आई बापा नर तुला दुनिया दावली. विसरू नको तुझी ती माय माऊली, विसरू नको तुझी ती माय माऊली. आई बापा नर तुला दुनिया दावली, आई बापा नर तुला दुनिया दावली, आई बापा नर तुला दुनिया दावली.